सह्याद्रीच्या कुशीत दडलेला एक किल्ला, पावसाळ्यात धुक्यात हरवलेला, उन्हाळ्यात दूरवरून उठून दिसणारा आणि इतिहासात मराठ्यांची शौर्याची साक्ष देणारा हा किल्ला म्हणजे राजमाची किल्ला. राजमाची किल्ला पुणे आणि मुंबई यांच्या मधोमध लोणावळा घाट परिसरात वसलेला आहे. या किल्ल्याला दोन प्रमुख बालेकिल्ले आहेत, श्रीवर्धन आणि मनरंजन. हे दोन्ही एकमेकांच्या शेजारी असून पूर्ण डोंगराळ भागावर लक्ष ठेवण्यासाठी उभारले गेले होते. राजमाची किल्ल्याचा इतिहास प्राचीन आहे. सातवाहन आणि यादव काळातही या किल्ल्याचा उल्लेख सापडतो. पण खऱ्या अर्थाने या किल्ल्याला महत्त्व प्राप्त झालं ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात. महाराजांनी सह्याद्रीत एक भक्कम किल्ल्यांची साखळी उभारली होती. त्या साखळीतला महत्त्वाचा दुवा म्हणजे राजमाची, कारण हा किल्ला बोरघाट म्हणजेच आजचा खंडाळा लोणावळा मार्ग या व्यापारी मार्गावर लक्ष ठेवणारा होता. डोंगरातील या मार्गावरून जाणाऱ्या शत्रूंच्या हालचाली थांबवण्यासाठी राजमाची महत्त्वाचा ठरला. 1657मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी हा किल्ला आपल्या ताब्यात घेतला. मुघल, निजाम हे सतत डोंगर घाटाच्या मार्गावर डोळा ठेवून होते. मात्र राजमाची सारखे किल्ले मराठ्यांच्या हातात असल्यामुळे त्यांची स्वारी रोखली जात होती. संधी साधून अनेक वेळा मुघलांनी हल्ले केले, पण मराठा मावळ्यांनी हा किल्ला निष्ठेने जपला. इतिहास सांगतो की राजमाची हा फक्त एक किल्ला नव्हता, तर मराठ्यांचा चातुर्य, शौर्य आणि रणनीतीचं प्रतीक होता. राजमाची किल्ल्यावर गेल्यावर आजही अनेक अवशेष पाहायला मिळतात. श्रीवर्धन बुरुजावरून संपूर्ण डोंगर रांग दिसते. मनोरंजन बुरुज संरक्षणासाठी उभारलेला आहे. किल्ल्यावर गणेश मंदिर, गुहा, पाण्याचे तळे आहेत. गडावर असलेली पाण्याची टाकी पावसाळ्यातही स्वच्छ पाणी देत राहते. खास गोष्ट म्हणजे किल्ल्याच्या पायथ्याशी असलेले कुंड, प्राचीन लेण्या आणि डोंगरातील रानफुले यामुळे हा परिसर अधिकच आकर्षक वाटतो. आज राजमाची किल्ला हा ट्रेकर्सचा स्वर्ग बनला आहे. लोणावळा, कर्जत या दोन मार्गांनी किल्ल्यावर जाता येते. पावसाळ्यात हा ट्रेक खूपच सुंदर दिसतो. धबधबे, धुक्याने भरलेले घाट आणि डोंगरावरून खाली दिसणारे हिरवेगार निसर्ग. राजमाची फक्त इतिहास नाही, तर साहस आणि निसर्गाचा एक अनुभव देणारा गड आहे. आज राजमाची किल्ला हा महाराष्ट्राच्या ऐतिहासिक वारशाचा एक महत्त्वाचा भाग आहे. इतिहासप्रेमी, ट्रेकर्स आणि निसर्गप्रेमी सगळ्यांसाठी हा किल्ला एक अविस्मरणीय अनुभव देतो. म्हणूनच राजमाचीला गेल्यावर आपण फक्त किल्ला पाहत नाही, तर सह्याद्रीचं सामर्थ्य, मराठ्यांचा इतिहास आणि निसर्गाचं वैभव हे तिन्ही एकाच वेळी अनुभवतो. राजमाची किल्ला म्हणजे एक इतिहास, एक वारसा आणि एक जिवंत अनुभव. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपलं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.